काही दिवसांपूर्वीच कोल्हापुरात दोन सख्ख्या भावांचा शेतात विजेचा धक्का लागल्याने मृत्यू झाला होता. ही घटना ताजी असतानाच आता अशीच एक घटना वाशिममध्ये घडली आहे. जिल्ह्यातील मंगरुळपीर तालुक्यातील पांगरी महादेव शिवारातील किसन जिरे यांच्या शेतात फवारणी करण्यास गेलेल्या दोघांचा तसेच त्यांना शोधण्यासाठी गेलेल्या एकाचा शेतामधील तुटलेल्या जिवंत विजेच्या तारेचा धक्का लागून मृत्यू झाल्याची खळबळजनक घटना घडली. या हृदय पिळवटून टाकणाऱ्या घटनेने पांगरी परिसरात हळहळ व्यक्त होत आहे. शेतात फवारणीसाठी गेलेला मुलगा आणि पुतण्या शेतामधून घरी आले नसल्याने वडील त्यांना पाहण्यासाठी शेतामध्ये गेले असता जमिनीवर तुटून पडलेल्या जिवंत विजेच्या तारेचा स्पर्श होऊन मुलांसह वडिलांचाही मृत्यू झालाय. घरातील दोन मुलांना शोधण्यासाठी वडील गेले असता बराच वेळ होऊन तेही घरी न आल्याने ग्रामस्थांनी शेत गाठत त्यांचा शोध घेतला असता त्यांना ही तिघं करंट लागून मृत झाल्याचं दिसले. केवळ महावितरणच्या ढिसाळ कारभारामुळे तिघांचा नाहक बळी गेला असून ग्रामस्थांमध्ये महावितरण विरोधात मोठा रोष दिसून येत आहे. एकाच कुटुंबातील वडील, मुलगा आणि पुतण्याचा मृत्यू झाल्यानं कुटुंबावर मोठा अपघात झालाय. घटनेचा तपास पिंजर पोलीस करत आहेत.